तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नरखेडच्या आठवडी बाजारामध्ये या ठिकाणी कांद्याचे कट्टे विकण्यासाठी आलेले आहे. बघा, चला तर मालकाला विचारू काय सध्या रेट म्हणतात. या ठिकाणी आपल्याला कांद्याचा कट्ट्याचा रेट माहीत झालेला आहे, तीनशे पन्नास रुपये म्हणतात या ठिकाणी. बघा, तुम्हाला जर कांदे पाहिजे असेल, कट्टा पाहिजे असेल तर नक्की या नरखेडच्या या बाजारामध्ये किंवा या भाऊशी संपर्क करा. साडेतीनशे रुपये कांद्याचा कट्टा. बाजार बाजार घ्या.
तो हेलो गाइस, हम नरखेड का बाजार देखने आए थे, कैसा था तो
हो गया क्या आपका बाजार?
हो गया ना भाई,
देखिए क्या क्या रेट क्या है सब्जी के? क्या ठीक रेट है क्या?
सब बढ़िया, ठीक रेट है यहाँ का.
नहीं, अभी बरसात हुई पिछले हफ्ते तो लोगों को ऐसा लग रहा था कि अ, सब्जी के भाव बढ़ेंगे.
अच्छा, नहीं नहीं नहीं, कम रेट है पूरा.
बढ़े क्या सब्जी के भाव? नहीं बढ़े ना? चलो ठीक आहे. पावसाळा थांबलेला आहे आणि नागरिकांची पुन्हा गर्दी झालेली आहे केळं, आंबे, टरबूज घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. बघा, आंब्याचा रेट या ठिकाणी पन्नास रुपये किलो. बघा, नागरिकांची गर्दी बघा दुकानामध्ये. बघा, नरखेडच्या बाजारामध्ये या ठिकाणी अं, घरी लागणारे तर शेतीविषयक लागणारे या ठिकाणी अवजारसुद्धा उपलब्ध आहे. मला सांगा भाऊ, हा विळा कितीचा आहे?
हा सव्वा दोनशे रुपये, दोनशे पंचवीस रुपये.
किती? दोनशे पंचवीस रुपये. तुम्ही पाहू शकता दोनशे पंचवीस रुपयाला विळा या ठिकाणी, जो शेतीसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि
ही आम्ही फोडणी आहे सहाशे रुपयाची, सहाशे रुपये, सहाशे रुपये.
आंबे फोडणी कितीला? सहाशे रुपयाला. काही कमी जास्त होईल का त्याच्यामध्ये?
होईल ना, होईल.
आणखी हे मोठे विळे कसे काय लावले?
हा मोठा विळा अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला. आणि ते कुऱ्हाड वगैरे
हा हे घ्या, एक कुऱ्हाड, ही आठशे रुपयाची कुऱ्हाड.
आठशे रुपयाची आहे का? आणि शेतकऱ्यांना जर लागेल तर काही कमी जास्त होईल का त्याच्यामध्ये? होईल ना? तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एका दुकानामध्ये घरगुती आणि शेतीसाठी लागणारे साहित्य सुद्धा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळेल रविवारच्या या आठवडी बाजारामध्ये. हे बघा, या ठिकाणी सर्व घरामध्ये जे साहित्य लागतात आपल्याला किचनमध्ये, सर्व मसाल्याचे साहित्य तुम्हाला एका ठिकाणी या ठिकाणी मिळणार आहे. बघा, मसाल्याचं साहित्याचं दुकान या ठिकाणी लागलेलं आहे. हो, सध्या काय हिरतीचा भाव काय म्हणतो? एकशे वीस रुपये किलो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपच्या या ठिकाणी मी या ठिकाणी तिखट ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी वेगवेगळे तिखट ठेवले आहे, यांचे दर वेगवेगळे आहे का? वेगवेगळे आहे. अच्छा, पटना वेगवेगळ्या, त्याचे भाव वेगवेगळे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकशे वीस रुपये किलो तिखट. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या या आठवडी बाजारामध्ये या गा गार्डनच्या बाजूला जो भाग आहे त्या ठिकाणी सर्वात जास्त या ठिकाणी गर्दी असते, तिथे पण आपण जाऊया.
भाऊ काय म्हणतात भाऊ वांगे? दहा रुपये किलो फक्त. बघा दहा रुपये किलो वांगे या ठिकाणी तुम्हाला किती स्वस्त आणि मस्त भाजीपाला नरखेडच्या या आठवडी बाजारात मिळत आहे. सायंकाळचे सहा वाजलेले आहे आणि हा नजारा बघा बाजाराचा. आणखी काही भाजीपाल्यांचा रेट आपण जाणून घेऊया. या ठिकाणी अद्रक लसण तुम्हाला दिसत आहे. भाऊ मला सांगा काय लसण किती रुपये गंज लावलेला आहे? वीस रुपये गंज. बघा किती स्वस्त या ठिकाणी वीस रुपये गंज लसण. आणि बघा एका गंजामध्ये किती साऱ्या तुम्हाला गाठी मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कळ्या भाऊ, कळ्या कळ्या तीस रुपये. आणि अद्रक किती रुपये गंज आहे? दहा रुपये, फक्त दहा रुपये. बघा इतकं स्वस्त तुम्हाला कुठल्या बाजारात मिळणार नाही, फक्त नरखेडच्या बाजारामध्ये तुम्हाला या ठिकाणी दहा रुपये आणि वीस रुपये गंज अद्रक लसण मिळणार आहे, जे नेहमी आपल्याला किचनमध्ये लागतात त्या वस्तू. मैं क्या हो रहा बाजार हुआ क्या आपका?
हो गया ना भैया बाजार.
कैसा बाजार कैसा है?
अरे बहुत महंगा बाजार है भैया.
महंगा है क्या?
हाँ भैया.
ठीक आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिकांच्या सुविधांसाठी या ठिकाणी भाऊनी चायचं दुकान लागलेलं आहे. भाऊ किती रुपये हा भाई भाऊ चाय? सिर्फ पाँच रुपये. इतनी महंगाई में भी आप पाँच रुपये का चाय बेच रहे हैं, बहुत अच्छा काम कर रहे हैं यहाँ पे आप.
ये हल्दी वाले भैया पालूना से आए हैं. पालूना वाले पाच चार
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मिरची पावडर वेगवेगळ्या भावाचे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे बाजारामध्ये.
गोबी दहाचे दोन. स्वस्त आहे भाजीपाला दा.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पत्तागोबी फक्त दहाच्या दोन, दहा रुपये.
दहाच्या दोन.
बघा नरखेडच्या या बाजारामध्ये
भाजीपाला खूप, संडेचा मार्केट खूप स्वस्त असल्यामुळे पब्लिक खूप जास्त आहे.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिकांची गर्दी बघा.
आणि बरसातीमध्ये कसा राहील भाजीपाल्याचा भाव?
फुल घेण्यास
अस्सी रुपये किलो.
वाढेल का? काय वाटेल तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये?
परवडून नाही राहिली कास्तकाराले. कास्तकाराला कसं करा? हे दहाच्या दोन म्हणजे काय बोलून राहिले, सडान मरून राहिले ते कास्तकार.
नाही नाही तुमचं बरोबर आहे, भाजीपाल्यावर थोडा असर पडलेला आहे.
हा, या कास्तकाराला एक रुपया नाही जाऊन राहिला त्याच्या घरी, याचा काही विचार आहे का? हा पत्ता दहाले दोन, दोन दहाचे पत्ता, दोन दहाचे.
तुम्ही पाहू शकता शेतकरी काय म्हणतात या ठिकाणी, शेतकऱ्यांच्या
पंधरा टमाटर पंधरा,
मालावर या ठिकाणी परिणाम झालेला आहे, भाव घसरले, त्यामुळे या ठिकाणी शेतकरी सध्या शेतकरी नाराज आहेत, त्यांचा राग व्यक्त करतात या ठिकाणी.
दहाचे दोन, काकडी वीस रुपये किलो फक्त.
बघा बाजारात आंबे विकायला आलेले आहे.
पचास रुपये किलो आंबे, पचास रुपये किलो.
बघा आंब्याचा रेट सध्या बघून घ्या तुम्ही, पन्नास रुपये किलो या ठिकाणी. आंब्याचा रेटसुद्धा पावसाळा जवळ आल्यामुळे सध्या कमी झालेला आहे.
ये भाई पन्नास रुपये किलो आंबे, रसाचे आंबे पन्नास रुपये किलो. हे भाऊ पन्नास रुपये किलो आंबे, पन्नास रुपये किलो.
भाऊ, भेंडी कशी दिली भाऊ? दहा रुपये पाव. इतकी स्वस्त भेंडी बघा नरखेडच्या बाजारामध्ये स्वस्त आणि मस्त तुम्हाला पाहायला मिळेल. पावसाळा आणखी थांबलेला आहे थोडा. मला असं वाटलं की भाजीपाल्यांचे दर हे वाढतील, परंतु भेंडी चक्क तुम्हाला या ठिकाणी दहा रुपये पाव मिळणार आहे. आणखी बघूया समोर काय मिळतं आपल्या पाहायला. भाऊ काय म्हणते भाऊ, पालक कशी दिली? दहा रुपये जोडी पालक. दहा रुपये जोडी पालक या ठिकाणी बघा, एकदम ताजी आणि फ्रेश. या ठिकाणी गावरानी आंबे तुम्ही पाहू शकता पिकलेले. काय भाऊ रेट काय सध्या? चाळीस रुपये किलो. गोड आंबे आहेत, पिकलेले आंबे या ठिकाणी पाहू शकता. रंग मात्र हिरवा आहे. फक्त चाळीस रुपये किलो. तुम्हाला जर आंबे आवडत असेल तर नक्की या आंबे घ्यायला बाजारामध्ये नरखेडच्या. फक्त चाळीस रुपये किलो आंबे. आणि नरखेडच्या या आठवडी बाजारामध्ये सर्वात जास्त गर्दी या परिसरामध्ये असते. सायंकाळचे सहा वाजलेले आहे तरी पण नागरिकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. आणि नरखेड येथील नागरिक नेहमी म्हणतात की सायंकाळच्या वेळेला भाजीपाल्याचा दर हा उतरतो, म्हणून सर्वात जास्त नागरिक सायंकाळी सहा आणि सात वाजता दरम्यान बाजार करायला येतात. हे बघा. भैया, बाजार हुआ क्या आपका?
हाँ, हो गया.
अ, क्या लगता है, बाजार सस्ता है कि महंगा है इस बार का?
सस्ता है.
सस्ता है क्या?
हाँ.
अभी कुछ जगह पंद्रह टमाटर पंद्रह रुपये किलो है, बीस रुपये किलो है, तो आपने लिए क्या टमाटर?
टमाटर नहीं, हमने प्याज लिए बीस रुपए किलो.
बीस रुपये किलो प्याज. क्या लगता है आपको, अभी बारिश अ, अगले अ, महीने से मानसून शुरू होने वाला है, शायद बारिश शुरू होगी तो रेट कम हो गए या ज़्यादा हो गए? और कम हो गए. तर मित्रांनो, आज तुम्ही जाणून घेतला बाजारभाव, कुठल्या गोष्टीच्या किमती वाढलेल्या आहे, कुठल्या गोष्टीच्या किमती कमी झालेल्या आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीच नवीन अपडेट मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून अ, नक्की घेऊन येईल. धन्यवाद.
दहा रुपये मिरची, कारले दहा रुपये पाव. मिरची दहा रुपये पाव, कारले दहा रुपये पाव, वांगे दहाचे अर्धा किलो. त्या कारले दहा रुपये पाव.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लसण अद्रक वीस रुपये पाव सांगत आहे भाऊ.
गिरायकाची गाडी द्या फोटो.
भाऊ मला सांगा, आता पावसाळा सुरू होणार आहे तर भाव वाढेल की कमी होईल? पुढच्या आठवड्यात या अद्रक लसणच्या किमतीमध्ये आपल्याला फरक पाहायला मिळेल का? भाव वाढेल असं तुम्हाला वाटते? सध्या नरखेडच्या या बाजारामध्ये अद्रक लसणचा भाव तुम्ही पाहू शकता, फक्त वीस रुपये पाव आता तुम्हाला दिसत आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये भाऊचं म्हणणं आहे की किमतीमध्ये थोडा फरक पडणार आहे. पाहूया फरक पडतो की नाही तर. आणि या ठिकाणी बाजारामध्ये दहा रुपयाला दहा पिंगर मिळत आहे. तुम्हाला जर पिंगर आवडत असेल तर नक्की या पिंगर घ्यायला. पुन्हा या ठिकाणी एकाच दुकानात तुम्हाला मुरमुरे, फुटाणे आणि तो सुद्धा मिळणार आहे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये.
भाऊ, काय म्हणता सध्या तोस किती रुपये पाव आहे भाऊ? पंचवीस रुपये पाव. या ठिकाणी दोन प्रकारचे तोस मला दिसत आहे. दोन्हीचा भाव एकच आहे का? बघा, पंचवीस रुपये पाव या ठिकाणी तुम्हाला तोस मिळत आहे आणि हे चाळीस रुपये पाव या ठिकाणी बघा.